नमस्कार, मी मंजुल स्वागत करतो श्रीवर्धन ब्लॉगच्या अजून एक एपिसोडमध्ये. तर आज आपण जात आहोत, जात नाही म्हणजे आज आपण आलेलो आहोत श्रीवर्धन बीचवरती. हा व्हिडिओ शूट करण्याचा मेन कारण तर असं आहे की <clears throat> Shrivardhan बीचवर वॉटर स्पोर्ट्स आहेत, म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे मतलब, कारण की आपल्या श्रीवर्धन बीचवर तुम्ही टुरिस्टच्या हिशोबाने येत असाल तर आपल्याकडे वॉटर स्पोर्ट्समध्ये बोट पाणीमध्ये जाते आणि नंतर पलटते, तो वाला एक स्पोर्ट. नंतर वॉटर स्पोर्ट्समध्ये तर माझ्या हिशोबाने तो एकच स्पोर्ट आहे. नाही त्याच्या हिशोबाने नंतर स्पीड बोटचा एक आहे. नंतर नंतर बाकी सगळ्या स्पोर्ट्समध्ये बैलगाडी आहे. त्याच्यानंतर चार गाड्यांवाली स्कूटी असते, ती देखील आहे. असे खूप सारे स्पोर्ट्स आहेत. तर चला, तर म्हणजे थोडी इन्फॉर्मेशन द्यायची होती जे टुरिस्ट येणार आहेत श्रीवर्धनसाठी त्या लोकांसाठी. चला मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्यापर्यंत बाय.